अरे देवा.
जोगव्याला गेल्यावर पिटानं पदर घाण होत नग.
मग काय द्यायचं?
मग जायचं कशाला?
परडी का घेऊन जात नाही ते?
परडी सुनाच्या घरात दाखली, चोरलीकडे परडी राहते का?
होय. परडी का सून काय मागाय देना काय जगो.
नमस्कार मंडळी, मी शैला तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका शेतातल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी आले आहे शेतात आणि शेंगाचा कोळो धरला आहे. तर ओल्या शेंगा खाण्यासाठी आलो आहे आम्ही, ते पण मामाच्या शेतात. आणि दुपारचे जेवणं चालू आहे, ते चालू आहे त्या बायकांच्या गप्पा गोष्टी. आत्ताच जेवणं झाली, मी काही जेवलेली नाही कारण मी आत्ताच आली आणि त्यांना घरातनं जेवण आली होती. दुपारची वेळ आहे, आम्हाला यायला उशीर झालेला.
नग म्हणायचं ना, आता कोण मागते की.
कोण काय देईल ते देईल, घ्यायचं तसं कशाला.
म्हणायचं नाही, काय कळाली ना.
काय काय नग कसं म्हणते तर?
हं. बाई तिनं नग म्हणलं आणि पत्र गेली, मीच म्हणले ह्याला तसं असतं का म्हणलं, तुला आईन दिलंच की गो काय तर म्हणा.
म्हशी बघ रे बाळा.
आम्हाला कुठे आहे त्या म्हशी?
कुठं बांधल्या?
म्हणाले उपास.
ऐकून गेलं का नाही?
काय बोलायचं जवळ गहू म्हणजे दगडाला आधीच कशाला मला?
त्यांनी पिठाच वाढते, त्या मथुराबाई पिठच वाढते.
तुझी जेवली नाही
भूक नाही भाऊ.
त्या म्हणली कशी आमची बाई आहे बघा, कोण नाही म्हणून परडी महागार लावाली, तिनं वाढलं पुन्हा.
माणसाला भरायला परड्या भेटत नाही ते.
आणि परड्या भरायला हिंडते त्या, पर जागा वाढत नाही त्या.
तसं कशाला करायचं?
कशाला ह्याच्या पण आपण मनोबिनी देवाला.
वाढावं काय असेल ते.
म्हातारपणी बुद्ध्या पण.
हा बाबा, पशी कोण मोठं बारकं नाही, सगळी सारखी आहे ती.
म्हातारपणी बुद्ध्या अंबाबाई इतकं कोणच मोठं नाही, परडी इतका कुठंच मान नाही.
तेच की. मग काय तर.
सोन्याचं ताट आहे ते.
गेलं का लय गेलं 22 वर्षाची लगीन फिगीन झाला, लगीन झालं.
कोणाचं?
काय काम करायला मिळालं?
कोणाचं?
काय माहिती भाऊ.
हे तसं काय रोज पळून जाते लग्न करून.
नाही.
कांदा ते कांदा.
पळूनच गेलेली असेल.
हा, कांदा काढलं, हरभरा काढला, कांदा काढला, आता गहू जवारी.
कारवा झालं ते ह्याच्या ह्यानं टाकले.
कुठे घेतलं शेत?
जवारी काढाल ती.
शेत कुठे घेतलं?
तिकडं आहे वडगाव.
हं. चांगलं असं काय?
बरं आहे.
कुणाचं घेतलं?
तिथलं वाडीतलंच आहे.
बस भाभीच्या शेंगला किती भाकर खाय नाही एवढी भाकरी तर वाळ्या ठेवले सांच्याला चालते त्या का?
संध्याकाळी कोण खाते तुला?
नाही का? बरं असं.
असेल की भाऊ, काय माहिती तुम्हाला तर काय ओळखू येत्या.
अहो इथून गेले मी गटकाभर लोळले आणि पुन्हा पाण्यालाच गेले घागर घेऊन. ती मला हा एवढा टाइम कशाला करायचा ना दिसत.
काय लय झालं येतात.
हा.
शेंगा
शेंगा लय त्या.
पातळ
मला जाता येईल है ना?
पोकळ शेंगायच्या, शेंगा लय दाटायच्या.
मोठी झाला म्हणजे कपड्या कशी ना.
हीच शेंगा भरलेली असते तर काय थोड्या शेंगा झाल्या असते.
बरं बघू, खंडेकरला विचार.
खात पाहिजे का खात?
जास्त पैसे पाठवायचे असेल ना,
चला 4 वाजले ते.
आवाज काहीच नाही ती खात
एक रुपया नाही.
जास्त कस काय?
असून चारशे बुलट्या खात नाही.
दोन दोन जातात.
ते आपण आधी बघितलं पाहिजे, चेक केलं पाहिजे एक रुपया.
बघा, एक रुपया जाईना मग ते कसं जाईल?
सकाळी पुन्हा बघितलं, आंघोळ फिंगोळ झाल्यावर डोकं विचारताना आरशात बघते आता. गेला तर लोटणार ना सकाळी लोटून खाल्लं.
न्या अगं शेंगा तो त्या टोपल्यातल्या तेवढ्या.
नग बाबा मग शेंगा.
अगं ने जा की.
अगं पण खा वाळलेली शेंगा का करते तू?
भाजून खात एक एक ओली असेल मध्ये.
आ
कोण उठवितंय म्हणजे म्हणलं तुम्ही आता काय
कर येऊ का? येते की काय झालं?
ते घे सांगा पाठीमाग घे.
नको नाटक करायची.
मला कळत नाही बायका.
चल नग चल
आपल्या
चला चल
कोणत्या तरी काय घेतली काय
न न घरून उकडून शेंगा इथं आणून टाकले ते. हं घरून चला चला.
अशी शेरी नक्की त्याला शानाचं खात
शाल तिचीच होती हो, शाल द्यायची होती. आणि ही कशाला आणले ग शेतात राहील ती. बस. आंबा लय लागले तर bye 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 bye.
हे बघा किती आंबे लागले, मोठं मोठं आंबे झाले आणि एकदम गोड आंबा, गच्च भरले झाड आंब्याने. हळू. कुठं कुठून पण. चला आता निघालोय आम्ही घरी. मामाच्या इकडे शेतात आलतो शेंगा खायला. वल्ल्या शेंगा चालू आहे त्या काढायला त्यांच्या. म्हणलं बरेच दिवस झाला आलेलो नव्हतो. आलो आता 4 वाजले ते, आता निघालो आमच्या घरी. आता निघालोय घरी. आणि इकडं चालू आहे, मामा बसलाय, मामी बसली आहे, आजी आजोबा सगळे बसले ते बघा झाडाखाली शेंगा तोडायचं चालू आहे त्यांचं.